नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आता आषाढ चालू झालेला आहे, सगळीकडं अगदी घमघमाट उठलेला आहे. सगळीकडे वेगवेगळा पदार्थ म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थ बनवले जातात. तर आज मी गव्हाच्या कापण्या बनवणार आहे मैत्रिणींनो. खूप छान लागतात, खूप खुसखुशीत होतात आणि मी वेगळं काहीतरी टाकलेलं आहे तर बघण्यासाठी, म्हणजे मी काय टाकलं आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. कोण आपल्या नवीन मैत्रिणी आपला चॅनल बघत असतील तर खूप झटपट होतात आणि खूप टेस्टी होतात मैत्रिणी, नक्की करून बघा. आणि टेस्ट वाढवण्यासाठी मी अजून एक वस्तू ॲड केलेली त्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप करू नका, नाही तर ती टाकलेली वस्तू तीच निघून जाणार. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे आपल्याला एकच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे. तर इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो. 2.5 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी चण्याचं पिठाचा वापर करायचा आहे. चण्याच्या पिठाने काय होतं, कलर पण छान येतो आणि खाण्याला पण एकदम खुसखुशीत मस्त लागतात, खूप छान लागतात. तर इथे आपण गोडाचा कोणताही पदार्थ केला ना तर चिमटीभर मीठ टाकायचं मैत्रिणींनो. तर आता इथे मीठ टाकून घेतलेलं आहे बघा मी. आता म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघता ते पण मला कॉमेंट करा मैत्रिणी, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले ते मला कळेल. आणि हे कापण्या नक्कीच तुम्ही करून बघा. तर हा पदार्थ मी टाकलेला आहे ना मैत्रिणी, आणि खूप छान टेस्ट आलेली आहे. तर इथे मी काजू आणि थोडे बदाम घेतलेले आणि त्यामध्येच वेलची टाकलेली आहे आणि मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे पिठाप्रमाणेच मिक्सरला मी फिरून घेतलेलं आहे बघा, एकदम बारीक अशी पेस्ट केलेली, त्याच्यामुळे एकदम चव आहे ना एकदम वेगळी आलेली आहे. तर तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने गव्हाच्या कापण्या करून बघा, तर खूप वेगळी टेस्ट येईल तुमच्या पण कापण्यांची आणि खूप खुसखुशीत आणि लेयर्सवाल्या झालेल्या. तर इथे बघा, आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्स करून घेत आहे आणि इथे आपण गुळाचा वापर करणार आहोत. कापण्या म्हटलं तर गुळातच बनवल्या जातात. तर आता एवढ्या 3 वाटी झालेल्या आहेत आपले सगळं मिळून पीठ. त्यासाठी आपल्याला 1 वाटीचा गुळाचा वापर करायचा आहे आणि वाटीचं प्रमाण मैत्रिणींनो तीच वाटी वापरायची आहे. ते बघा, मी तीच वाटी घेतलेली आहे आणि गूळ बारीक असा कापून घेते आता मी. तेवढी पूर्ण वाटी फुल घ्यायचं आहे, म्हणजे एकदम प्रमाण बरोबर आहे. 3 वाट्यांना 1 वाटी. खूप गोड पण होत नाही आणि खूप कमी गोड पण होत नाही, एकदम प्रमाण बरोबर आहे. खूप गोड पण नाही छान लागत. तर इथे बघा, 1 वाटी मी गुळाचा वापर केलेला आहे.
तर इथे आपली एक वाटी गूळ झालेला आहे. आता हा गूळ आपल्याला एका टोपामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्या टोपामध्ये आपल्याला ह्या एक वाटी गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि ह्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. हा गूळ वितळायला वेळ लागत नाही, एकदम बारीक स्लाइस करून घेतलेले आहे मी त्या गुळाचे. तर आता आपल्याला गूळ आणि पाणी गॅसवरती म्हणजे गूळ वितळेपर्यंत खूप गरम नाही करायचं, आपण स्लाइस केलेला आहे गूळ, त्याच्यामुळे पाणी म्हणजे गूळ वितळायला जास्त वेळ, फक्त कोमट करायचं आहे आपल्याला. हे खूप उकळी वगैरे येऊन द्यायची नाही, कमी गॅसवरती ठेवायचं आहे आणि फक्त गूळ वितळला पाहिजे. तर आता इथे बघा आपला गूळ वितळून झालेला आहे. आता हे आपण साईडला ठेवून देणार आहोत. हे पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला पीठ मळायचं नाही मैत्रिणींनो, पूर्ण थंड होऊन द्यायचं. गरम गरम पिठामध्ये बिलकुल वापरायचं नाही. थंड झाल्यानंतर आपल्याला पिठात ते टाकून पीठ मळायचं आहे. तर आता हे साईडला आपण ठेवून बघा पूर्ण गूळ वितळून गेलेला आहे आणि पाणी नुसतं कोमट झालेलं आहे फक्त. आता पाणी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण जे पहिलं पीठ घेतलेलं होतं ताटातलं ते घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मी पोहे खायचा 4 चमचे तेल घेतलेले आहे मैत्रिणींनो. तेल एकदम कडकडीत गरम करायचं, त्याने काय होतं आपल्या एकदम खुसखुशीत होतात कापण्या. आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं, गरम खूप कडकडीत गरम केलेलं आहे. त्यानंतर हाताने पूर्ण मिक्स करायचं मैत्रिणींनो, व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे आपण जे तेल टाकलेलं आहे ना ते पूर्ण पिठाला लागलं पाहिजे, एकदम पिठाचा मुटका झाला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला व्यवस्थित सगळ्या पिठाला लावून घ्यायचं. त्याने आपल्या कापण्या एकदम खुसखुशीत होतात. एकदम कडकडीत टाकायचं पीठ, चर्र आवाज आला पाहिजे पिठामध्ये टाकल्यानंतर. आणि काजू बदामची पावडर नक्की तुम्ही टाकून बघा मैत्रिणी, खूप छान टेस्ट येते, वेगळे लागतात टेस्टला. आणि वेलची पण थोडी जास्त टाकायची. आता मी इथे पिठाला व्यवस्थित असं तेल लावून घेते, पूर्ण पिठाला तेल लागल्या गेलं पाहिजे मैत्रिणींनो. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत आपलं एक साईडला पाणी, गुळाचं पाणी पण थंड होतं, फॅनखाली ठेवून दिलेलं आहे.
आता हे गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण कसं गुळामध्ये ना कधी कधी कचरा वगैरे असतो, तर आपल्याला ते पाणी गाळून घ्यायचं आहे, नंतरच पिठामध्ये त्याचा वापर करायचा आहे. तर आपलं गुळाचं पाणी पूर्ण थंड झालेलं आता गाळून घेते आणि पाणी आपल्याला थोडं थोडं टाकून वापर करायचा आहे मैत्रिणींनो. एवढं पाणी पुष्कळ होतं एक वाटीतून, तर माझं तर एक वाटीतून पण उरलेलं बघा एवढं झालेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला एकदम आपण जसं पुऱ्यांना पीठ मळतो ना मैत्रिणी, त्यापेक्षा थोडंसं नरम ठेवायचं. पुऱ्यांचं आपलं पीठ कडक असतं जास्त, त्यापेक्षा थोडंसं नरम ठेवायचं. थोडं थोडं करून पूर्ण पीठ गोळा करून घ्यायचं, असं एकदम टाकू नका, नाही तर पातळ होणार तुमचं पीठ. आणि समजा तुम्हाला नाही पुरलं तर थोडंसं कोमट पाणी टाका याच्यामध्ये, थंड पाणी नका टाकू. थोडंसं कोमट करायचं आणि नंतर टाकायचं. तर बघा असं व्यवस्थित रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. खूप मस्त कापण्या होतात मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही, करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक पण करा मैत्रिणींनो, शेअर पण करा. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनल बघत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर हे पीठ मळायची मेहनत असते, आपल्याला पातळ नाही करायचं, एकदम कडक पीठ करायचं आहे, कारण आपण नंतर ते ठेवून देणार आहे 10 ते 15 मिनटासाठी, तेव्हा ते थोडं नरम पडतं. कलर बघा मस्त आलेला आहे, चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे ना. खायला खूप छान लागतात, थोडी मेहनत आहे पण खायला मस्त लागतात. तर आता मी मस्त असं रगडून रगडून मळून घेत आहे. तर बघा आता इथे आपला पिठाचा गोळा मस्त असा मळून तयार झालेला आहे आणि पाणी बघा तेवढं उरलेलं आहे माझं. तर आता हा पिठाचा गोळा आपल्याला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचा आहे मैत्रिणींनो, म्हणजे पीठ कसं एकजीव होतं आणि थोडंसं मुरल्या जातं, तर आपल्या कापण्या त्याच्यामुळे खूप छान खुसखुशीत होतात. तुम्ही 10 मिनिट ठेवा, 15 मिनिट ठेवा तरी चालेल. कलर खूप मस्त आला आहे, चण्याच्या पिठाचा वापर केला आहे ना आपण.
तिथे डबा ठेवून मी झाकून ठेवलेलं आहे. तर इथे बघा आपले 10 ते 15 मिनिट झालेले आहे. थोडंसं मऊ झालेलं आहे ना पीठ. तर आता इथे मी उंडे करून घेते. 4 ते 5 ते 6 होतील, भरपूर होतात मैत्रिणींनो 3 वाट्यांमध्ये. आता उंडे असे मी बनवून घेते म्हणजे लाटायला सोपं जातं. आणि आता हे लाटताना आपल्याला खूप पातळ आणि खूप जाड पण नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं. मीडियम ठेवले ना मैत्रिणींनो तर आपल्या कापण्या ना खूप छान खुसखुशीत लागतात. पातळ लाटल्या तुम्ही तर कडक होणार आणि खूप जाड लाटल्या तर त्या एकदम खायला आहे ना नरम लागणार त्या. तर मीडियम लाटा, त्या छान होतात, एकदम खुसखुशीत होतात. तर आता आपण लाटून घेऊया बघा. खूप जाड पण नको आणि पातळ पण नको, मीडियम लाटून घ्यायची. तर बघा असं आता मी लाटून घेतली. आता याच्यावरती आपल्याला खसखस पण लावून घ्यायची आहे. कोणी खात नाही, कोणी खातं म्हणून मी काही यांना खसखस नाही लावली. आता ह्या 1 ते 2 चपातींना मी खसखस नाही लावली. नंतरच्या 2 ते ज्या उरलेल्या होत्या त्यांच्या पूर्ण याला मी खसखस लावून घेतलेली आहे. तर एवढी अशी जाडी ठेवायची बघा. आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत बघा. कापण्या म्हणजे असा आकार आला पाहिजे कापण्यांना. तुम्हाला चपाती दिसत असेल म्हणजे केवढी जाड पातळ आहे. तर आता आपण सगळं साईडला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही चहासोबत पण छान लागतात मैत्रिणी, अशा पण खाल्ल्यानं खूप मस्त लागतात. नक्की करून बघा तुम्ही पण. तर आपली एक लाटून झालेली आहे बघा. आता मी काढून घेते. आता दुसरी पण दाखवते मी. एक साधीवाली दाखवली, एक खसखसवाली दाखवली मी तुम्हाला. छान दिसते, आपण जेव्हा तळतो ना त्याच्यावरती खसखस ही छान दिसते. बघा लाटून झालेली. आता वरून आपल्याला खसखस टाकायची, एकदा लाटणं फिरवायचं आहे, नाहीतर ती पूर्ण खाली पडेल. आपल्याला दोन्ही साईडला खसखस लावून घ्यायची आहे मैत्रिणींनो आणि एकदा लाटणं फिरवायचं आहे म्हणजे खसखस दाबून बसते.
आपण जे मोहन कडकडीत टाकलेले ना त्याने खूप मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहे. आणि काजू बदाम वेलचीची पेस्ट सॉरी एकदम बारीक करून अशी टाकलेले आहेत ना, त्याची पण टेस्ट एकदम छान लागते. तर आता इथे मी दोन तुम्हाला लाटून दाखवल्यात बघा, एक खसखसची एक बिना खसखसची. तर आता आपल्याला तेल ठेवलेलं आहे, मी तेल आपलं गरम करून घ्यायचं पहिलं आणि नंतर कमी गॅसवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत मैत्रिणी. फुल गॅसवर तळू नका, काय होईल माहिती आहे, कलर बदलेल आणि आतून त्या एकदम चिकचिक लागणार, खायला बरोबर वाटणार नाही, कारण त्याच्यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तेल पहिलं कडकडीत गरम करून घ्या, त्यानंतर कमी गॅसवर मस्त खमंग अशा तळून घ्या. आणि खूप अशा ब्राऊन करायच्या नाही, कारण कसं थोडासा कलर बदलला काढून घ्यायचं, कारण कसं त्या बाहेर काढला तरी त्याची प्रोसेस तळण्याची चालू राहते, कलर भरपूर असा ब्राऊन होतो. कमी गॅसवरती कमी ब्राऊन तळा. आता इथे मी टाकून घेतलेलं आहे, कमी गॅसवरती तळून घेते. आणि खूप छान, म्हणजे कोणाला येत नसेल ना तरी हे बिघडणार नाही, बिलकुलही बिघडणार नाही, एवढं म्हणजे परफेक्ट माप आहे त्याचं. 3 वाट्या 2.5 वाट्या आपण गव्हाचं पीठ वापरलं आहे, अर्धी वाटी चण्याचं पीठ वापरलेलं आहे आणि आपण तेलाचं मोहन टाकायचं कडकडीत. तर बघा असा कलर लगेच काढून घ्यायचा, नंतर थंड झाल्यानंतर एकदम खुसखुशीत होतात त्या, खूप ब्राऊन कलर करायचा नाही. आता जी दुसरी बॅच मी टाकून घेते. मैत्रिणी नक्की अशा आषाढामध्ये ह्या कापण्यांची रेसिपी नक्कीच तुम्ही करून बघा मैत्रिणी. माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायलाही विसरू नका आणि करून बघा तुमच्या कापण्या कशा झाल्या, एकदम परफेक्ट मापे करून बघा मैत्रिणी. कसा वाटला video like share subscribe, bye.